पिण्याच्या पाण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या संघर्षाला अखेर यश आले आहे. वैजापूर, गंगापूर व कोपरगाव या तीन तालुक्यातील 102 गावांसाठी पिण्यासाठी 0.80 TMC पाणी सोडण्याचा निर्णय गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विभागाकडून घेण्यात आला आहे. वैजापूर, गंगापूर व कोपरगाव या तालुक्यात भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली असून पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना वनवन फिरावे लागत आहे. यामुळे नांदूर मधमेश्वर धरणातून नांदूर मधमेश्वर कालव्यात पाणी सोडल्यास तिन्ही तालुक्यातील 102 गावांना दिलासा मिळेल. या अनुषंगाने आधार जलदूत शेतकरी संघटनेकडून हंडा मोर्चा, जलसमाधी आंदोलन यासह विविध प्रकारे अनेक आंदोलने करण्यात आली. याची दखल घेत प्रशासनाकडून पिण्यासाठी नांदूर मधमेश्वर समूहातील धरणातून नांदूर मधमेश्वर कालव्यात पाणी सोडण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. हे आदेश निर्गमित केल्यानंतर आधार जलदूत समितीचे पंडित अण्णा शिंदे यांच्याशी संवाद साधला असता प्रसंगी त्यांनी हा शेतकऱ्यांच्या संघर्षाचा विजय आहे. आपण 1.5 TMC पाण्याची मागणी केली होती, मात्र प्रशासनाकडून 0.80 TMC पाणी सोडण्यात आले. यावरही त्यांनी समाधान व्यक्त केले. यापुढेही हक्काच्या पाण्यासाठी अशाच पद्धतीने लढाई सुरू राहील, असेही वक्तव्य पंडितांना शिंदे यांनी प्रसंगी बोलत असताना व्यक्त केले.
काय सांगाल, तुमच्या आंदोलनाला यश आलंय, पाणी सोडण्याचे आदेश पारित करण्यात आले.
खरोखर आज थोडंसं आनंदही वाटतो की आम्हाला 3 मेपासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन, आमच्या आधार जलदूत समितीच्या महिला जलदूत असतील, जलनायक असतील, लाभधारक शेतकरी असतील, सर्व लोकप्रतिनिधी असतील, ज्ञात अज्ञान सगळ्यांच्या संघर्षाला आज यश आल्यासारखं वाटतं. परंतु इतकी गंभीर परिस्थिती पिण्याच्या पाण्याची असताना आम्हाला जो संघर्ष करावा लागला तो अत्यंत कठीण असा संघर्ष होता. आमच्या महिला हंडे मोर्चाच्या वेळेस अक्षरशः उन्हामध्ये बसल्या. जलसमाधीच्या वेळेस सुद्धा प्रशासनाने आम्हाला प्रचंड प्रमाणे विरोध केला. त्यातून सुद्धा आमचे काही शेतकरी त्या जलसमाधीच्या आंदोलनाला पोहोचले. म्हणजे हे पाणी मिळवताना आम्हाला इतका संघर्ष करावा लागला आणि जे अपेक्षित पाणी आम्हाला जे 1.5 TMC पाहिजे होतं त्यातनं आम्हाला 800 MCFT पाणी मिळालं. आणि या पाणी मिळाल्यामुळे निश्चित आनंद आहे, कारण आमचं उन्हाळ्याचं आवर्तन रेग्युलर इथून पुढच्या काळात झालं पाहिजे. त्याचप्रमाणे एक पाण्यापुरतं आमचं आंदोलन नाही आहे, यापुढेही हा प्रकल्प पायलट करण्यासाठी आणि आमचं 11 TMC हक्काचं पाणी मिळवण्याकरता ज्या पद्धतीने या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवला अशाच पद्धतीचा सहभाग सर्व शेतकऱ्यांनी नोंदावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.